एडपट माझ्या नादी लागू नको, मनोज जरांगेंचा भुजबळांवर पुन्हा एकदा हल्लाबोल. छत्रपती संभाजीनगर ओबीसीमधून सरसकट मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यातील वाद आणखीनच वाढलेला आहे. दोन्ही नेत्यांकडून एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडली जात नाही. दरम्यान आज पुन्हा जरांगे यांनी भुजबळ यांच्यावर टीका केलेली आहे. भुजबळांचा एडपट असा उल्लेख करत माझ्या नादी लागू नको असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलेला आहे. दरम्यान यावेळी बोलताना जरांगे म्हणाले, तुम्ही अनेकांना अंगावर घेतले असेल. मी devendrafadnavis आणि अजितदादाला सांगितलं आहे की भुजबळ तुम्हाला अडचणीत आणतील. भुजबळ यांनी त्यांच्या वाटेचं खावं, उगाच झाड की पत्ती वगैरे म्हणून शेरशायरी करू नये. काहीही बोलतात, त्यांनी माझ्या नादी लागू नये. तर भुजबळ यांनी खोटं बोलून स्वतःची सुरक्षा वाढवून घेतली असल्याचा आरोप देखील जरांगे यांनी केला आहे. सरसकट गुन्हे मागे घेता येत येणार नसल्याचं फडणवीस यांनी म्हटलेलं असून त्यावर देखील जरांगे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. फडणवीस यांनी गुन्हे मागे घेऊ असं सांगितलं होतं, सरसकट गुन्हे मागे घेऊ असंही ते म्हणाले होते. त्यामुळे त्यांनी गुन्हे मागे घ्यावेच लागतील. जे निष्पाप आहे त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करून आतमध्ये टाकले जात आहे. मराठा आंदोलन बदनाम करण्यासाठी हे घडवलं गेलेलं आहे. आज तुम्ही अन्याय करा, पुढे आम्ही ते लक्षात ठेवणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्ही गुन्हे मागे घेणार. ज्यांनी काही केलं असेल त्यांना आमचे समर्थन नाहीच, पण गोरगरिबांचे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला जात आहे. मराठा समाजावर असा अन्याय करू नका. त्यामुळे आणखीनही फडणवीसांनी विचारपूर्वक बोलावं. मराठा समाजाबद्दल चांगले शब्द वापरावे. तुम्ही कसा अन्याय करत आहात हे मराठ्यांनी मनात कोरून ठेवलेलं आहे, असंही जरांगे म्हणालेले आहेत.
ते गुन्हेगार आम्ही अ, आत घालणार, तलवारी घेऊन गेटवर नाचत होते, हे सी सी टी व्हीचे पुरावे आहेत. मग यांना तुम्ही पाठीशी घालणार का?
मी पहिल्यांदाच सांगितलं, मी त्याचं समर्थन केलेलं नाही. निष्पाप लोक गुंतवलेत तुम्ही. जे आजूबाजूला कोणी उभा आहेत ते गुंतवलेत. हे कोण नाचणारे म्हणताय तुम्ही, हे दुसरेच आहेत, हे धरण्यातच नाही आलेले, दुसरेच टाकले त्यांच्या नावाखाली. असे शेकडे नाहीत, शेकडे, हा शेकडे नाहीत. हे यांनीच यांचे जाळलेत, यांनीच यांचे पोळे. त्याचं ते ते एडपट आलं तिकडून इथं, त्यांनी त्याचंच हॉटेल जाळलेलं, त्याच्याच पाहुण्यांनी. ते आरोपी कमळ कुठे इथं ते अटक केले का?
पण जे सी सी टी व्ही जे सी सी टी व्हीमध्ये दिसत आहेत त्यांचं समर्थन करता का तुम्ही?
अहो मी म्हणतो त्या कोणा मी त्या जी घटना घडली त्याचं समर्थनच केलं नाही. आम्ही तसे स्वतःचे सुस्वार्थी लोकच नाही आहेत, स्वतःच्या स्वार्थासाठी काही बोलणारे. आमचे कित्येक तरी लोकांवर अन्याय झालाय, त्याचं काय? काय धरून हाणून मारून सोडले त्यांचं काय? सोडलेले सुद्धा हाणून मारून का हाणलं, का सोडलं? त्यां त्यांचे त्यांना कोण आता त्यांच्याबद्दलचं काय सरकारचं मत आहे? कशामुळे मारले ते लोक?
पूर्ण सुजून कशामुळे काढले तुम्ही? विनाकारण काही पोर आत्ताही शेकडे नातेत. अहो नुसते रेकॉर्डिंग व्हायरल केले म्हणून बावीस तेवीस दिवस सरकार ही पोर गाते. काय सरकार आहे रे तुम्ही? सरकार म्हणता आम्ही अन्याय करत नाही म्हणता, तोंड घेऊन सांगता, नुसत्या कागद वाचत बसता तिथं. कशाला ते पोरगामध्ये काय केलं त्यांनी? बावीस दिवस झाले म्हणता आम्ही सरकार चालवतो. कशाला चालवता? मराठ्यावर अन्याय करायला? त्याचं ऐकून तुम्हाला आणखी सांगतो, तुमच्याबद्दल नाराजी राज्यात मराठा समाजात गेली.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.